राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचे कुटुंबीय आणि walmik karad यांच्यात व्यावसायिक भागीदारी असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केला आहे. त्या संदर्भातील कागदपत्र त्यांनी जाहीर केली आहेत. walmik karad हे dhananjay munde यांच्या अतिशय जवळचे आहेत, म्हणून त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी मागणीही दमानिया यांनी केली आहे. एक्स हँडलवर दमानिया यांनी या संदर्भातली कागदपत्र जाहीर केली आहेत. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीयल सर्व्हिसेस या कंपनीमध्ये राजश्री dhananjay munde या संचालक आहेत. त्या कंपनीचा 2022चा महसूल 12 कोटी 57 लाख रुपये इतका होता. 2022च्या वर्षाच्या ताळेबंदात संचालक राजश्री dhananjay munde यांच्यासह वाल्मिक बाबूराव कराड यांचं नाव रिलेटेड पार्टीज म्हणून दाखवण्यात आलंय. या ताळेबंदानुसार इंडिया सिमेंट कंपनीची राखेची वाहतूक देखील हीच कंपनी करणार. म्हणजे कंपनी एकत्र आणि जमिनी एकत्र असं म्हणत बरेच खुलासे होतील असा दावा दमानिया यांनी केला आहे.
dhananjay munde आणि walmik karad यांचं सख्य नाही असं जर कोणी म्हणत असेल तर ते कसं खोटं आहे हे दाखवण्यासाठी मी काही डिटेल, मी त्यांच्या ज्या दोन कंपन्या आहेत, जगमित्र शुगर्स आणि व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस, या दोन्ही कंपन्यांची माहिती दिली होती, ज्याच्यात सरळ सरळ दिसतंय की dhananjay munde आणि walmik karad हे त्याचे आधी डायरेक्टर्स होते आणि त्यांच्याबरोबर आज देखील राजश्री dhananjay munde ह्या त्या कंपनीच्या डायरेक्टर आहेत. आणि या डिटेल्स नंतर ती जगमित्र शुगर्स ती कुठे आहे ते बघितलं तर एक गाव आहे पूस नावाचं, जे अंबेजोगाई तालुक्यात आहेत, तर त्याचे मी डिजिटली डाउनलोड केले सातबारे. आणि अतिशय शॉकिंग फॅक्ट आहे की त्या पूस गावामध्ये 88 एकर जमीन ही आज dhananjay munde आणि walmik karad यांच्या दोघांच्या नावावर आहे. म्हणजे त्यांची जमीनच नाही, त्यांची कंपनीजच नाही, कंपन्या एकत्र, जमीन एकत्र, व्यवहार एकत्र, दहशत एकत्र, आणि हेच करून यांनी आत्ताच्या निवडणुका लढल्यात. म्हणून यांच्या विरुद्ध आता लोकांना आवाज उठवण्याची गरज आहे. यांचे एक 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 अशा अनेक व्यवहार जे मी आहे ते समोर आणेन. आणि मग माझी कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की तुमचं ईडी जे इथे तिथे रेड्स करत असतं, एक रेड धनंजय मुंडेवर आणि वाल्मिक कराडवर जर केली तर कसं मनी लॉन्डरिंग केलंय, कसे पैसे फिरवले गेलेत हे तुमच्या ईडीला dhananjay munde केसमध्ये पण शोधायला सांगा. ते तुमचे फार जवळचे मित्र आहेत, पण मित्र न बघता लोकहित आणि जनहित हे तुम्ही बघावं, हीच तुम्हाला विनंती आहे.
दमानिया यांनी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीयल सर्व्हिसेसचं 2022चं वित्तीय विवरणपत्रसुद्धा जाहीर केलं आहे. यानुसार या पत्रामध्ये 4 संचालकांची नावं नमूद करण्यात आली आहेत. त्यात पहिलं नाव राजश्री dhananjay munde यांचं आहे, तर चौथं नाव walmik karad याचं आहे. एवढंच नाही तर बीडमधील वाईन शॉप पॅटर्न बाबतही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दमानिया यांनी पत्र लिहिलंय. walmik karad याचे केज, वडवणी, बीड, परळी इथं 4 ते 5 वाईन शॉप आहेत असं त्यात नमूद करण्यात आलंय. प्रत्येक दुकानाचा बाजारभाव 5 कोटी इतका आहे. ही जमीन केज इथं 29 नोव्हेंबर रोजी घेतली होती. त्यासाठी 1 कोटी 69 लाख रुपये मोजले आणि 3 दिवसात परवानगी देखील दिली गेली आणि सातबारा 15 दिवसानंतर मिळाला असा आरोप Anjali Damania यांनी केला आहे. दमानिया यांनी याआधीही dhananjay munde आणि walmik karad यांच्या नावाचे एकत्रित सातबारे असल्याचा दावा केला होता. जगमित्र शुगर्सचे 6 सातबारे डिजिटली डाउनलोड करून त्यांनी ही माहिती दिली होती. 3554 गुंठे म्हणजे तब्बल 88 एकर 34 गुंठे ही जमीन दोघांच्या नावावर असल्याचा दावा त्यांनी केला होता. dhananjay munde यांनी या दाव्याला अजून उत्तर दिलेलं नाही, त्यामुळे ते यावर काय उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.